उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर ह्या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तुमच्या सगळ्यांची खूप विनंती होती की ताई दुर्गा सप्तशती पारायणाबद्दल लवकरात लवकर माहिती शेअर कर. तर आज तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर घेऊन आपल्याला नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण कसं करावं, नियम अटी काय आहे त्याच्याबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. कृपया करून व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे याच्यात तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत. सगळ्यात आधी दुर्गा सप्तशती पारायण आपल्याला तुमची कुठलीही कुळदेवी असो किंवा तुम्हाला तुमची कुळदेवी अद्यापही माहिती नाही आहे तरी सुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करू शकता. दुसरं, ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण कधी पारायणाला सुरुवात करू शकतो, अर्थात पहिल्या माळीला म्हणजेच 3 ऑक्टोबरला आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. आता 3 ऑक्टोबर ते आपल्याला संपूर्ण 11 ऑक्टोबर म्हणजे 9 दिवसामध्ये पारायण करायचं आहे. पारायण कसं करायचं, त्याची नियम अटी काय आहे, किती पारायण करायचे, किती पारायण केल्यावर तुम्हाला काय फळ मिळणार आहे ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला पारायण किती करायचं आहे, तर ह्या संपूर्ण नवरात्रीमध्ये तुम्ही 1 पाठ करू शकता, तुम्ही 3 पाठ करू शकता, तुम्ही 5 पाठ करू शकता, तुम्ही 14 पाठ करू शकता, तुम्ही 11 पाठ करू शकता, तुम्ही 15 पाठ करू शकता, तुम्ही 28 पाठ करू शकता. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढे पाठ तुम्हाला करायचे आहे. आता सगळ्यात महत्वाचं, पाठ करण्याच्या आधी तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल, फक्त अखंड दिवा लावत असाल, अगदी तुम्ही अखंड दिवा जरी नसेल लावत तरीही तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. दुर्गा सप्तशती पाठ, ताई मी विधवा आहे, मी माझी डिलिव्हरी होणार आहे, म्हणजे मी गर्भवती आहे, इतका महिना आहे, तुम्हाला कुठलाही महिना चालू असो तरी तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करू शकता. तुम्ही विधवा बाई ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ती सवाष्णी असते, म्हणून विधवा वगैरे असा कुठलाही भेदभाव करू नका. आई भगवतीची कोणीही सेवा करू शकतो, स्त्री पुरुष कोणीही करू शकतो. अर्थात पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या पहिल्या माळीला 3 तारखेला सकाळी लवकर उठून शुश्रूभूत होऊन आता घटस्थापना केल्यावरच दुर्गा सप्तशती पाठ करावा का? काय होतं ना, पहिल्या दिवशी खूप गडबड असते. ज्यांची इच्छा असेल पहिल्या दिवशी लवकर पाठ करायचा तर ते करू शकता, किंवा घटस्थापना झाल्यावर सुद्धा तुम्ही पाठ करू शकता. आता पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा असतो. अर्थात संकल्प कसा करायचा थोडक्यात सांगते. खाली एक डिश घ्या, त्याच्याबरोबर आपल्या उजव्या हातात, आता हा फ्रंट कॅमेरा असल्यामुळे उलट वाटतंय पण हा माझा उजवाच हात आहे, तर आपल्या उजव्या हातात पाणी घ्या, हळद कुंकू अक्षदा घ्या, एक फूल घ्या. देवासमोर आई भगवती समोर बसून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमचं नाव घ्या, तुमच्या गोत्राचं नाव घ्या. ज्यांना गोत्र माहिती नाहीये त्यांनी काश्यप गोत्र बोलावं आणि प्रार्थना करायची आहे की मी माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी माझ्या संसारिक आयुष्यात ज्या काही अडचणी असेल किंवा लग्न जमावं म्हणूनही आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतो, 28 किंवा 14 पाठ करत असतो. तुमची इच्छा आहे असं बोलून संकल्प सोडावा, हातामध्ये परत पाणी सोडावं, तो झाला संकल्प. संकल्प करून झाला. आता दुसरं की पाठ कसा वाचायचा, पाठ कोणी वाचावा ते तुम्हाला समजलं, पाठ कसा वाचावा ते तुम्हाला सांगते. आता माझ्याकडे आणि बऱ्याच महिलांकडे हा दिंडोरी प्रणित दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे. आता हा ग्रंथ का बरं, कारण मराठी प्राकृत आहे, समजायलाही सोपं, वाचायलाही सोपं. संस्कृतमध्ये असलं की अर्थात एखादा शब्द चुकला तर आपल्याला भीती वाटते. ज्यांना संस्कृतमध्ये पठण करणं सोपं जातं किंवा शक्य होतं, ज्यांची इच्छा आहे संस्कृतमध्ये पठण करावं तर अर्थात त्यांनी संस्कृतमध्येच पठण करावं. जर तुमच्याकडे असेल तर संस्कृत दुसरा कुठल्या प्रकाशनचा ग्रंथ असेल तर तो तुम्ही घेऊ शकता, किंवा तुमच्याकडे देवी महात्मा असेल तर ते तुम्ही सुद्धा तुम्ही त्याचं पठण करू शकता. नियम अवघी सारखे आहे. आता देवी महात्मा माझी आई करते, ती दुर्गा सप्तशती पण करते आणि देवी महात्मा पण करते. तर देवी महात्मा जर तुम्ही करत असाल तर त्याचे सुद्धा नियम हेच आहे, त्याचे पण तुम्ही रोज 2-2 अध्याय पठण करू शकता. आता दुर्गा सप्तशती ग्रंथ पठण करायचे काही नियम आहेत. संपूर्ण ग्रंथ वाचायची गरज नाही. या ग्रंथामध्ये आता बघा, तुम्ही 14 पाठ करणार असेल किंवा एक पाठ करणार असेल, तुम्हाला मी सांगते ते कसं आपल्याला वाचायचं आहे. बघा, आता सगळ्यात आधी या ग्रंथामध्ये आपल्याला श्री दुर्गा सप्तशती असं एक आहे, त्याच्यानंतर प्रार्थना आहे. सुरुवातीला आपल्याला स्वामी स्तवन एकदाच म्हणायचं, पहिल्याच दिवशी म्हटलं तरी चालेल, एकदा स्वामी स्तवन तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर याच्यात अवतरणिका पण आहे, अवतरणिका म्हणायची गरज नाही. त्याच्याबरोबर मग श्री दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्रम सुद्धा म्हणायची गरज नाही आपल्याला. आपल्याला डायरेक्ट देव्या कवचने सुरुवात करायची आहे. बऱ्याच वेळा खूप महिलांचं कन्फ्युजन होतं की ताई नेमकी वाचायचं कुठून, तर सुरुवात देव्या कवचनेच करायची असते. बघा, देव्या कवच वाचायचं, त्याच्याबरोबर श्री अर्गला स्तोत्रम वाचायचं, नंतर किलक स्तोत्रम वाचायचं, रात्री सुक्तम वाचायचं. रात्री सुक्तम वाचून झाल्यावर दुर्गा सप्तशतीचे 1 ते 13 अध्यायाचं पठण करायचं. 1 ते 13 अध्याय पठण केल्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्तम, प्रधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि क्षमापराध स्तोत्रम एवढं तुम्हाला रोज वाचायचं आहे. एवढंच वाचू का तेवढंच वाचू का, नाही. या ग्रंथाचे काही नियम आहे. आता खूप टेन्शन आलं असेल की किती वेळ लागेल, अर्धा तुम्हाला मॅक्झिमम 1.5 तास लागेल, नवीन असाल तर 1.75 तास लागेल. म्हणून सांगते, हे ग्रंथ वाचताना याचे नियम आधी समजून घ्या.
ज्या महिला वारंवार पठण करत असतात त्यांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, त्यांना काही सांगायची गरज नाही. 1.5-1.75 तासात तुमचा मॅक्झिमम होतो. मी तुम्हाला सांगते 1.5 तासातच होईल तुमचा. आता तुम्हाला एक पाठ करायचा आहे संपूर्ण दुर्गा म्हणजे या संपूर्ण नवरात्रामध्ये तुम्हाला एकच पाठ करायचा आहे. एक पाठ म्हणजे किती, 1 ते 13 अध्याय वाचायचे. मग ते कसं वाचायचं, पहिल्या दिवशी आपल्याला देव्या कवचने सुरुवात करायची. अर्थात तुम्ही रोज जरी वाचणार असेल 14 पाठ, 5 पाठ करा, 14 पाठ करा, किती पण पाठ करा, हे तुम्हाला सगळं वाचायचं आहे. आता ज्यांना फक्त ह्या नवरात्रीमध्ये फक्त एकच पाठ करायचे म्हणजेच काय, रोज फक्त 2 2 2 2 2 2 अध्याय वाचायचा आहे, त्यांच्यासाठी आधी सांगते. तर तुम्ही सुरुवातीला आपल्याला देव्या कवचने सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर पहिल्या दिवशी बरं का देव्या कवचने, नंतर अथ अर्गला स्तोत्रम, अथ किलक स्तोत्रम, रात्री सुक्तम, ते झालं की मग आपला दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पहिला आणि दुसरा अध्याय, ते झालं की थांबून घ्यायचं. दुसऱ्या माळीला काय करायचं, दुसऱ्या माळीला सुद्धा देव्या कवच, अर्गला स्तोत्रम, किलक स्तोत्रम, रात्री सुक्तम, ते झालं की मग अध्याय 3 आणि 4 एवढंच थांबायचं. पाचव्या दिवशी परत देव्या कवचने सुरुवात करायची, अध्याय 1 2 3 4 6 आणि 7, सॉरी 5 आणि 6 असे अध्याय तुम्हाला रोज 2 2 2 2 वाचायचे आहे. आता ज्यांना एकच पाठ करायचा आहे त्यांचं सातव्या दिवशी फक्त आपला एकच पाठ येतो बघा, एकच 13वाच अध्याय येतो. मग तो कसा वाचायचा, तर त्याच्यामध्ये सुद्धा देव्या कवच, अर्गला स्तोत्रम, किलक स्तोत्रम, रात्री सुक्तम, अध्याय 13वा. त्याच्यानंतर शेवटच्या दिवशी रात्री देवी सुक्तम, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि देवापराध क्षमापण स्तोत्रम. हा एक पाठ करणाऱ्यासाठी हा नियम आहे. नसेल समजलं तर व्हिडिओ थोडासा बॅकला घ्या, परत ऐका. आता दुसरं, ज्यांना 14 पाठ करायचे आहे, आता 14 पाठ कसे करावे ते तुम्हाला सांगते. 9 दिवसात जर 14 पाठ करायला गेले, दिवसातून 2 2 2 2 पाठ जरी गेले तरी 18 पाठ होतात. तुमची इच्छा असेल पहिल्या दिवशी खूप जास्त गडबड असते तर तुम्ही पहिल्या दिवशी एकच पाठ करा. एक पाठ म्हणजे काय, आपल्याला देव्या कवचने सुरुवात करायची, संपूर्ण क्षमापदान स्तोत्रम पर्यंत वाचायचं आहे. पण त्याच्यात पण तुम्हाला सांगते, क्षमापदान स्तोत्रमच्या आधी तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. सिद्धकुंजिका स्तोत्रम युट्यूबला मिळून जाईल किंवा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात पण आहे. ते झाल्यावर एक माळ नवार्णव मंत्राची सुद्धा करायची आहे. जे लोक 2-2 अध्याय पठण करणार आहेत त्यांनी सुद्धा रोज एक एक माळ, आणि त्याच्याबद्दल मी माहिती सांगलेच की आपल्याला काय काय सेवा करायची आहे, तर रोज एक एक माळ सुद्धा आपल्याला नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राची रोज एक एक माळ करायची. अगदी 2 करा, तुम्ही रोज 2-2 अध्याय जरी वाचणार असेल तरी सुद्धा हाच नियम आहे. किंवा अगदी रोज 2 पाठ. आता ताई आम्ही 2 पाठ करणार आहोत, मग कसं करायचं, तर ते 2 पाठ जरी करणार असेल तरी सुद्धा तुम्हाला दोनदा देव्या कवचने सुरुवात करायची आणि तुम्हाला क्षमापदन स्तोत्रम पर्यंत वाचायचं आहे.
ज्यांना 5 पाठ करायचे आहेत त्यांनी कसं करावं, तर त्यांनी पहिल्या दिवशी 1 पाठ करा, दुसऱ्या दिवशी 2 पाठ करा. जर तुम्हाला माहिती आहे की काहीतरी माझं महत्वाचं काम आहे त्या दिवशी नाही पाठ केला तरी संपेल, म्हणजे थांबेल. थोडक्यात काय, ह्या 9 दिवसात तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्हाला 5 पाठ करायचे किंवा 11 पाठ करायचे म्हटले तर ह्या 9 दिवसामध्ये दोनदा, म्हणजे एका दिवशी तुम्हाला दोनदा पाठ करायचे आहे. 2 पाठ जरी करायचं असेल तरी सगळं संपूर्ण वाचायचं. आता 14 पाठाला का महत्व आहे की तुम्ही 14 पाठ का करायला सांगता? आपण प्रत्येक महिलाची एक इच्छा असते, ज्या अध्यात्मात आहे त्या महिलांची इच्छा असते, माझ्याला म्हणजे मी माझ्यावरनं सांगते की माझ्या घरात ना एकदा तरी नवचंडी झाली पाहिजे. नवचंडी करायला गेलं तर 3 दिवसाचा कालावधी लागतो. त्या 3 दिवसामध्ये लागणारा पैसा पण तेवढा असतो. आताही जर तुम्ही विचारले की नवचंडी मला करायची तरी कमीत कमी 50,000 रुपये खर्च लागतो. सर्व सामान्य माणसांना तेवढा करणं शक्य होत नाही. पण जर तुमच्या घरात दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ झाले तर त्या 14 पाठांमध्ये तुम्हाला नवचंडी केल्याचं फळ मिळतं. कारण ह्या नवरात्रीमध्ये आपल्या घरात हवन सुद्धा होतं, आपल्या घरात कन्यापूजन होते, देवीची ओटी भरली जाते, आई भगवती सूक्ष्म स्वरूपात आपली कुळदेवी आपल्या घरात वास करते, ते साक्षात ती सगळ्या तुमच्या सेवा बघत असते. आणि जेव्हा तुम्ही अखंड दिवा लावता, जेव्हा तुम्ही सेवा करता, दिवा लावता, तेव्हा त्या सेवेचं फळ अखंड ते तुमच्या सोबत असतं. म्हणून ह्या आणि सगळ्यात महत्वाचं, ह्या नवरात्रीमध्ये देवी तत्व खूप जागृत असतं, खूप जागृत असतो जागोजागी. आणि हा आपल्या स्त्री शक्तीचा जागर आहे. आई भगवतीच्या 9 रूपांची आपण सेवा करत असतो, आराधना करत असतो. म्हणून ह्या नवरात्रीमध्ये 14 पाठाला खूप जास्त महत्व आहे. आता पाठाबद्दल मैत्रिणींनो तुम्हाला समजलं असेल कसं वाचायचं, काय वाचायचं. काही अडचण आली तर विचारा, मी नक्कीच उत्तर देईल. आता दुर्गा सप्तशती ग्रंथ स्वामी चरित्र सारामृत नाहीये, कधी कुठे केव्हा पण वाचायचं. हा ग्रंथ वाचताना एक चौरंग घ्या, त्या चौरंगावर तो ग्रंथ ठेवा. शक्य असेल तर त्या ग्रंथावर तुम्हाला एक लाल वस्त्र किंवा कुठल्याही कलरचं वस्त्र तुम्हाला ठेवायचं आहे. जसं आपण गुरुचरित्र ग्रंथ वाचन झालं की झाकून ठेवतो ना, त्याच पद्धतीने देवासमोर बसूनच पाठ करायचा आहे. तुम्ही घटस्थापनेच्या समोर बसून करा, घटस्थापना करत नसाल तर अर्थात देवासमोर बसून तुम्हाला पाठ करायचा आहे. आता पाठ करून झाल्यावर पाठ एका जागीच तुम्हाला म्हणजे ग्रंथ एका जागी ठेवायचा आहे, वारंवार हलणार नाही याची काळजी घ्या. पण काही ठिकाणी असं असतं की ते आमच्याकडे जास्त जागा नाहीये, आम्ही चौरंगावर किंवा पाटावर तो ग्रंथ वारंवार म्हणजे खूप वेळ तिथे ठेवू शकत नाही, हरकत नाही. तुमचा पाठ करून झाला की तो चौरंग किंवा छोटासा पाट आहे तो तुम्हाला उचलायचा आहे आणि तुमच्या जागी ठेवून द्यायचा आहे की जिथे तिथे वारंवार कोणाचा हात लागणार नाही. हे झालं होता नियम ग्रंथाबाबतीत. आता पाठ करताना महत्वाचे येतात ते नियम. तर नियम, कुठलीही काळी वस्तू घालून पाठ करायचा नाही आहे, शक्यतो साडी घालूनच पाठ करा. आणि नवरात्रीमध्ये आपण वेगवेगळ्या रंगाच्या साड्या घालत असतो, तर साडी घालूनच तुम्ही पाठ करावा. असं पंजाबीवर करू नये किंवा नाईट ड्रेस आणि गाऊनवर तर कोणी करणार नाही, मला माहिती आहे. पण काही काही महिलांना नाही जमत, तर त्यांनाही सांगेल, अगदी ज्यांना नाहीच साडी घालणं शक्य होत त्यांनी काय करावं, तर त्यांनी पंजाबी ड्रेस घालून दुपट्टा घेऊन पाठ करावा.
म्हणजे पदर घेऊन पाठ करावं. कुमारिकांना त्यांच्या जर काही मनोकामना असेल तर त्यांनी सुद्धा साडी घालावी, नाही तर आहे ना व्यवस्थित स्वच्छ धुतलेला ड्रेस, काळा म्हणजे काळा रंग नसलेला ड्रेस घालावा. आपल्या डोक्यावर दुपट्टा घ्यायचा आहे, म्हणजेच ओढणी घ्यायची आहे. पाठ करताना हातात हिरव्या बांगड्या किंवा लाल बांगड्या एक एक बांगडी घालणं महत्वाचं आहे. कपाळी टिकली जरी नाही लावली तरी कुंकू लावणं महत्वाचं आहे. सवाष्णींनी आपले अलंकार, मग ते मंगळसूत्र असो, जोडवे असो, ते व्यवस्थित परिधान करून पाठ करावा. एरवी प्रत्येकाची स्व इच्छा असते काय घालावं, कसं घालावं, कोणी काय वापरावं, पण आई भगवतीची सेवा करताना तेवढं आपण धार्मिक आहोत की आपण हे आपले नियम अटी पाळतो. आता जर पुरुष मंडळी पाठ करणार असेल तर त्यांच्यासाठी सांगते, कुठल्याही काळ्या रंगाची पॅन्ट वगैरे किंवा चामडी कुठलीही वस्तू घालून तुम्हाला पाठ करायचा नाही आहे. दुर्गा सप्तशती पाठाचे 14 पाठ करताना उपवास करावाच लागतो का? अजिबात नाही, असं अजिबात नाही, तुम्हाला उपवास करावाच लागेल नाही. तुमचं लहान बाळ असेल किंवा तुम्ही नवरात्रीचे 9 दिवस उपवास केलाच पाहिजे नाही, तुम्ही उठता बसता उपवास केला तरी चालेल. हे काही बेसिक नियम होते. त्याच्याच बरोबर कांदा लसूण खाल्लंच म्हणजे वर्ज्य आहे असं अजिबात नाही आहे. आणि फक्त आपल्याला दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही, परान्न खायचं नाही. अर्थात दुकानातून जाऊन एखादी वस्तू विकत आणून ते तुम्ही खाऊ शकता, कारण त्याचे तुम्ही पैसे मोजलेले असतात. तो एक नियम आहे, परान्न वर्ज्य आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. ब्रह्मचर्याचं तुम्हाला पालन करणं हा एक महत्वाचा आहे. आता ताई, दुर्गा सप्तशती ग्रंथ एका बैठकीतच करावा का? तर हो, दुर्गा सप्तशती ग्रंथ एका बैठकीतच करायचा असतो. मग सकाळी 6 अध्याय आणि बाकीचे 6-7 अध्याय संध्याकाळी असं चालणार नाही. हा पाठ वाचायला 1.5 तास लागतो. आता ज्यांच्याकडे लहान बाळ आहे त्यांनी मुलं झोपल्यावर पाठ करू शकता. अगदी तुम्ही पहाटे पाठ करा. दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. अगदी संध्याकाळी केला तरी चालेल, 7, 7:30, 8 वाजेपर्यंत केला तरी हरकत नाही. 10 वगैरे करू नका, लवकरात लवकर म्हणजे 8, 8:30 पर्यंत पाठ करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आता सगळ्यात महत्वाचं की ताई म्हणतो ना आपण की 1.5 तास 1.75 तास बसायचं आहे, दुर्गा सप्तशती पाठ खाऊनच करायचा का किंवा न खाता केला तर म्हणजे न खाताच करायचा का? तर लक्षात घ्या, तुम्ही जेवण करूनही पाठ करू शकता, पण एवढं व्यवस्थित पण खाऊ नका आणि मस्त खाल्ल्यावर मग डायरेक्ट बसायचं असं पण नाही. कारण काय ना, पाठामध्ये काही नियम आहे की आपण जेव्हा जेवण करतो तेव्हा आपल्या ढेकर वगैरे येणं, आळस येणं, सुस्ती येणं ह्या गोष्टी घडतात. म्हणून सॉफ्ट लाईट जेवण किंवा चहा पिऊन नाश्ता करून त्याच्यानंतर मग 15-20 मिनिटं गॅप धरून किंवा अर्धा पाऊण तास गॅप धरून तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करू शकता. अशा गोष्टी आहेत, तुम्ही करू शकता. अगदी खाल्ल्या खाल्ल्या नाही करायचं आहे. दुपारी वाचू शकता का? हो, तुम्ही वाचू शकता. 12 ते 12:30 मध्ये सुद्धा वाचू शकता. ही दत्तसेवा नाही, दत्तसेवा फक्त 12 ते 12:30 मध्ये करायची असते. आणि राहू काळात जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण केलं तर अतिशय उत्तम. राहू काळातच दुर्गा सप्तशती पारायण खरं तर करायचं असतं, पण नाही शक्य होतं दिवसभरात कधी तुम्ही करू शकता. आता पारायण तुम्हाला मी तो काळ सांगितला की राहू काळातच तुम्हाला पारायण करायचं नाही केलं तरी तुमची इच्छा, बाकीचं.
आता संकल्प करताना महिलांना आधी सांगते, आपला मासिक धर्म बघायचा. आपल्याला माहिती असतं ही ही तारीख आहे, 2 दिवस आधी येते, 2 दिवस लेट येते, हा प्रत्येकाचा आहे. म्हणून ताई मी संकल्प केला आणि मग माझा मध्येच मासिक धर्म आला, मग काय करू? नवरात्री मध्ये तुम्हाला इतके इतके पाठ करायचे आहे, तो मासिक धर्म तुमच्या हातात जरी नाही आहे पण आपल्याला आपल्या तारखा वगैरे माहिती असतं. अगदी नाहीच झाला नवरात्रीमध्ये तर तो नवरात्रीच्या नंतर 2-3 दिवस तुम्ही कंटिन्यू करू शकता. पण कृपया करून अशा प्रश्न विचारूच नका. म्हणून जर मला माहिती की 14 पाठ मला करायचे आहे आणि त्याच काळात माझी तारीख आहे, तर मग 14 पाठ न करता तुम्हाला जेवढे पाठ होतील तेवढ्या पाठाचा संकल्प करा. मधून अजून जर सुतक आलं तर काय करायचं? अर्थात संकल्प केलेला असतो, सुतक आलेला आहे, मग अशा वेळेस आपल्याला ती सेवा थांबवावी लागते. सुतक संपलं की नंतर तुम्ही सेवा करू शकता. मध्ये आधी जर डिलेव्हरी झाली आहे तरी सुद्धा, आता समजा तुमच्या घरात एखाद्या बाईची डिलिव्हरी झाली, तुमच्या घरात तुमच्या मुलीची झाली, मुलीची डिलिव्हरीचा जो काही विटाळ आहे तिच्या सासरकडच्यांना लागणार आहे. तुमच्याकडे डिलिव्हरी झालेली मुलगी आहे, तो जो काही विटाळ तिच्या सासरकडच्यांचा असणार आहे. म्हणून आई सेवा करू शकते किंवा बहीण सेवा, भाऊजाई सेवा करू शकते, हरकत नाही. पण समजा जर तुमच्या घरात एखादी व्यक्ती डिलिव्हरी झाली तर तो डिलिव्हरी झाल्यावर ती सेवा तुम्ही पूर्ण करू शकता. बऱ्याच वेळा <clears throat> या समस्या उद्भवतात, म्हणून सांगते. आता ताई माझ्या जाऊबाई आणि मी आम्ही मिळून 14 पाठ करू शकतो का? तर नाही, मिळून 14 पाठ तुम्हाला करायचे नाही आहे. तुम्हाला तिने 14 पाठ करा, तुम्ही 14 पाठ करा, सामूहिक सेवा करा. ज्यांना लिहिता वाचता नाही येत त्यांनी काय करावं? ग्रंथ मनातल्या मनात वाचायचा नाही, आपल्याला समजेल या आवाजात, म्हणजे ऍटलिस्ट श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जसं मी बोलते आहे तुम्हाला ऐकू येईल इतक्या आवाजात वाचत आहे. एकदम जोरात कर्कश आवाज किंवा मनातल्या मनात वाचायचा नाही आहे. त्याच्याच बरोबर हा ताई मी केंद्रात पारायणाला जाते, सामूहिक पारायण आपल्या केंद्रात दररोज होतो, तर तिथे पण मी मोजू का? सामूहिक सेवा तुमच्या संकल्पनात म्हणजे संकल्प जो काही केला आहे तो मोजता येणार नाही. तुम्हाला तुमची स्वतः वैयक्तिक सेवा 14 पाठाची तुम्हाला घरातच करावं लागेल. सामूहिक सेवेला आवश्यक जा, पण जर तुम्हाला 14 पाठ करायचे असेल सामूहिकरित्या ते मोजता येत नाही, हा एक नियम आहे. तर दुर्गा सप्तशती ग्रंथ हा खूप सुंदर ग्रंथ आहे आणि आपल्या सगळ्या महिलांचा आवडतीचा विषय आहे की आई भगवतीची सेवा करण्यासाठी. आणि ह्या नवरात्रीमध्ये जेवढं जमेल तेवढी तुम्हाला जेवढे पाठ जमेल तेवढे पाठ करा. मी तुम्हाला सांगते की कुठले पाठ केल्याने, किती पाठ केल्याने तुम्हाला काय फळ मिळतं. तर लक्षात घ्या, फलसिद्धीसाठी तुम्हाला एक पाठ करायचा आहे, उपद्रव शांतीसाठी तुम्हाला 3 पाठ करायचा आहे, भयमुक्तीसाठी 7 पाठ करायचा आहे, यज्ञ फल प्राप्तीसाठी 9 पाठ करायचा आहे, राज्य प्राप्तीसाठी 10 राज्यप्राप्तीसाठी 11 पाठ करायचा आहे, कार्यसिद्धीसाठी 12 पाठ, सुखसंपत्तीसाठी 15 पाठ, बंधमुक्तीसाठी 25 पाठ, प्रिय व्यक्तीसाठी 18 पाठ, अनिष्ट ग्रह निवारणासाठी 20 पाठ, शत्रू राजा रोग भयसाठी 17 पाठ, त्याच्याबरोबर धनप्राप्तीसाठी 16 पाठ, आणि आपल्याला जर एखाद्याला जर नवचंडी करायचं फळ मिळत असेल तर त्याने 14 पाठ करावे. तर तुम्हाला याच्यातले जेवढे पाठ जमतील तेवढे पाठ अवश्य करा. आई भगवतीच्या चरणी ती सेवा रुजू करा. हाच एक कालावधी असतो की आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायला मिळते. संसारिक आयुष्यात इतकं आपण गडबडीत असतो की कधी कधी या सेवा राहून जातात आणि कुळदेवीची सेवा करणं किती अनिवार्य आहे. ज्यांच्या अडचणी चालू आहे किंवा ज्यांनी या सेवा केली आहे त्यांना किती अनुभव आलेले आहे ते तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये वाचत आहात आणि तुम्हाला पण अनुभव येत आहे. काही घाबरू नका, ताई आम्हाला वाचता येत नाही तर काय करावं, मग अशा वेळेस तुम्ही युट्यूबला लावून ऐकू शकता. पण युट्यूबला लावून बसायचं आणि आपणच फक्त मग ओळीवर बोट ठेवायचं असं नाही, तुमच्याकडनं सुद्धा उच्चार निघणं महत्वाचं आहे. म्हणून हा मराठी प्राकृत खूप सुंदर ग्रंथ आहे. आई भगवतीच्या सेवेसाठी हा प्रत्येकाच्या घरात असावा. ज्यांना आणायचा असेल त्यांना 8208729212 या केंद्रातल्या मावशींचा नंबर देते, त्यांच्याकडनं मागवू शकता किंवा जवळपासच्या एखाद्या केंद्रात तुम्ही चौकशी करा की जेणेकरून तुमची डिलिव्हरी चार्जेस वाचतील, कुरिअर चार्जेस जे लागतात आपल्याला ते वाचतील. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा आई भगवतीच्या चरणी आणि महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.